शिरगाव तर मला काही लेन देण नाही. गावमा मी एकटा नाही. जर गावमा फिरायला निघलो कोण ताकद नाही मला ते किसन बिड्या पेते तर. आणि जर कोणी पेत बी होईन मी ते खाणार लगेच मला टाकतात. का बरं मला टाकतात? त्यातले माहिती ना आपली हाऊ एक बिडी मागाशिवाय राहावा आम्ही. कारण म्हणजे आदत चांगली नाही. दुकानावरून बिडी बिंडली ना म्हणजे सहा महिना तोंड दावत नाही. म्हणजे सर मी एकटा नाही, आम्ही चार मित्र आहे. दोन तीन वरीच आहे गाव सोडलेले सिटी मारा तिकडे सत्तर हजार रुपया महिना आहे मला. आणि मित्राचे बी काम धंदा नाही जास्त त्याने घर पाहिजे. जसा मी कुत्रा मारत फिरत तसा त्या चोऱ्या करत फिरत. चोऱ्या कोणत्या करतात? हा कपडा चोरते, ढाकाला पोरं डोळा चपला चोरते. त्याच्यात बरोबर. अरे संजुता द्या हो तात्या.
राम राम.
राम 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 राम.
बापरे नाना भाऊ. अरे येशी दादा बंड्या, अरे का भाऊ नाना भाऊ उन्हा रे.
बठा बठा मला ओटावर चढ जात ओटा उडी उडी देईन ना.
अरे पहिले सरकार आहे नाही
ए,
पहिले सरकार आहे नाही कोणतं बिघडी गया.
हा. सुधरी गया का बिगडी गया?
अरे सुधरी गया, सुधरी गया.
सोमा बी मला तुला उठायला वाटत.
अरे कपडा दे दे त्याला कपडा राहणं चाललं कपडा दे. आपला आपल्याकडनं कपडा नाही बरं या नाही दादा तू मुंबईला कपडा सकाळी सकाळी गाडले का दारू फिरवो.
मुंबई मुंबई हा मुंबईला राहतो मुंबईले.
भाऊ देख तुला आठवण करणार तुझा मी भाऊ दिवस ना घरू ना आम्ही बी गावात कुत्रा मारत फिरलो.
माणसं तुमले बी कामाला लावले रे मी.
आमले बी काय काम धंदा नाही तुला बरोबर. बापरे भाऊ पहिलं काम आपले
आणि मग चाळीस हजार रुपया महिना स्टार्टले.
माले चालेल चालेल.
आणि जर तुझं काम सरकारले पटी गए नव्वद हजार रुपये.
हा डायरेक्ट नव्वद हजार
कितला काय वाढी जाईल ना अंदाज नाही.
असं का?
तुले रेल्वे खाता मा नोकरी नुसता ड्रायव्हर ना बाजू मा बसा.
बरं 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 चालेल.
रातले मुंबईतून नऊ वाजता रेल्वे निघली.
हा
रस्ता धरी जर तिना चालता चालता लाईट ना तू पटकन खाली उतरानो चार्जिंग बॅटरी लेवानी आणि रेल्व्यान पुढे ओजाय धावत धावत पयानो. तुले चाळीस हजार रुपया महिना. तुले नोकरी जर पटकी एक महिना मा तुले नव्वद हजार रुपया महिना.
मुंबईतून रेल्वे निघली, ड्रायव्हरना बाजूला बसशी लावाना.
बरोबर.
रेल्वे चालता चालताना लाईट बंद पडी गया, चार्जिंग बॅटरी लेवानी आणि रेल्वेना पुढे पयाना आणि तटे तुकडा होई जावाना. चल रे तुम्ही नोकरी.
तुला काही अंगमा काम दिसत नाही मला.
काम म्हण अंगे मला कोणतं बी काम सांग, आरामशीर करसो.
द्या.
हाव.
कोणतं बी काम.
कोणतं बी सांग.
तुला पन्नास हजार रुपया महिना.
पन्नास या चाळीस होता ते पन्नास रे.
तुले समुंदरमा जहाजमा बडी बडी काम.
हा. बशी बशी बापरे, पन्नास रुपये महिना.
जहाजना खाली उतरानं नाही.
नाही.
आवाज द्या ना त्यांना.
बाय काय बी काय जहाज मान जहाज मासा पाणी मध्ये कडी कडी खाय ना.
त्याच्या.
गुंजी गुंजी खाय तई तई खाय.
हा.
पन्नास हजार रुपया महिना.
महिना.
जहाजना खाली उतरानं नाही.
नाही.
पण जटे जहाज पण पण पटकन खाली उतरानं मागून लोटान.
हा. पन्नास हजार रुपये महिना. ज्यात पैसे पैसे का जगे ज्यात बन पन्नी खाली उतराना मागून ज्यात लोटाना ज्यात खाली कुछ जावाना मध्ये दाबा तरी जावाना.
तू नवी काही अंगणा काम दिखत नाही.
एवढे तुला काम देतात.
बाबा,
काय?
तू काही अंगणा भरसे लागू नको.
बर.
हाई बांबोरी गाव मोठं आहे.
हा.
या बांबोरी गावमा तुले ग्रामपंचायतमा काम.
चालेल.
ग्रामपंचायतमा झाडू मारायला नाही, कोणा घर जावाना नाही.
नाही. नाही.
संध्याकाळी सात वाजता ग्रामपंचायतमा जावानं, या खांबाच वर लाईट चालू कर द्यावा.
वाजता जावाना. कर देवाना.
शे का काही काम?
काही.
वहिनी सकाळ
हा.
पटकन उठाना, असा रुमाल लेवाना, बादलीभर पाणी लेवानं, रुमाल वल्ला कराना, सकाळच्या बठ्ठा खांबासवर ना तार पुशी टाकाना.
हा. हा. हो. हा.
तुले पंधरा हजार रुपया महिना.
हो म्हणा, बापरे.
शेका पोटामध्ये आला का?
अरे, बटन दाबी देवाना, खंबा सोनं लाईन लाईट चालू कर देवाना.
हा. हा. बराबर.
सकाळी उठाना, बादलीमा पाणी लेवाना, रुमाल ओल्ला कर लेवाना आणि तार पुसत फिराना.
हा. हा.
अरे मी चिटकी जसं रे.
पंधरा हजार रुपयातून महिना नवरा लागत का रे? महिना अंगमा काम नाही, नोकऱ्या जावा तुम्ही. चला आपला घर.
हो बापरे, तुझी गर्दी आहे.
नाही, पूर्ण खाले राहत नाही, गरज नाही.
हा.
बायको बी
ओ बाबा, बायको बी करे तू.
नाही, हे झाडा जाईल चालतस का ते खाली?
लगेच रागी लागे. पहिले बायको होती का तुझे?
नाही नाही.
धैर्यच करी आली ना.
मग चालतच आपलं घर.
चाल. चाल.
चल आपला घर.
चला.
काय म्हणू आपलं घर?
अरे अरे, जागा तर भीड हो.
त्याची पण बांबुरी फिरी म्हणा तळ्या त्याची सुद्धा आपण. बाबा, आपण रिकामा पाय तो करतात लोक फिरतस का?
नाही.
मग आपलं मुंबई, दुबई, नाशिक, पुणे पाहिजे हे रंगल धरमगाव आहे ते.
असं आहे का?
बायको लावायचो का?
बोला बोला.
या पोरस निमाय प्रेम निमाय म्हणतो घरी असे चरण बायको.